भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाचा 15 ऑगस्टचा ध्वजारोहण समारंभ उत्साहात साजरा. ध्वजावंदन चांगभलं न्यूज चॅनेल व महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाचे अध्यक्ष सतीश मोठे यांच्या शुभ हस्ते व श्री प्रमोद बाबासो पाटील नांदणी, युवा उद्योजक, सांगली जिल्हा पश्चिम विभाग, पेप्सी, कोकोकोला, स्प्राईट, मिरिंडाचे अधिकृत वितरक यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाचे पदाधिकारी रोहित जाधव, राजू इनामदार, राजू मुजावर, विजय पाटील, ओमकार रेणुके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सदर पाहुण्यांची ओळख श्री संजय पटवेकर यांनी केली, तर श्री सतीश मोठे यांचा सत्कार इब्राहिम मोमीन यांनी केला, तर श्री प्रमोद पाटील साहेबांचा सत्कार श्री हुसेनाना शेख यांनी केला. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष श्री इम्रान संधी यांचा सत्कार श्री श्री रमजान कुर्णे यांनी केला, तर इतर मान्यवरांचा सत्कार मुस्लिम जमातचे चेअरमन श्री हसन मुरसल, श्री बाळासो शेख, शौकत मुरसल व स्वाभिमानीचे नांदणी अध्यक्ष श्री शेरखान शेख यांनी केला. यावेळी श्री मोठे सर्व श्री प्रमोद पाटील यांच्या हस्ते मंडळाच्या सर्व सदस्यांना भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन यांचा लोगो असलेला व बरकत मोहल्ला कमिटीचा टी शर्ट वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रमास प्रसिद्ध मराठी मालिका जेवला काय दादाचे श्री गंगाराम व तुला काय करायचंय फेमचे श्री गोगा आणि पुण्याचे उद्योगपती श्री अमन बेरागदार हे तिघे काही काही वेळ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी भाग घेतला. श्री अझहर मुरसल, रफिक मुरसल, मुबारक मुरसल तसेच सोहेल मोमीन, उमर मोमीन, हाफू मुरसल, गौस कुर्णे, शाहरुख संधी, युनिस शेख, सूरज कुर्णे, अभिषेक देसाई, बाबासो वाजंत्री, मनसूर मुरसल, जुगुळचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व श्री बाबासो गडकरी, उमर शेख बबलू आणि टोम्या शेख तसेच हफीजी निहाल तांबोळी, हफीजी उमर मुजावर, जमातचे ट्रस्टी श्री शौकात शेख तसेच रुकडीचे प्रसिद्ध चांदी व्यापारी श्री शोएब व साकीब पेंढारी बंधू तसेच नांदणी PLCचे जहांगीर नदाफ, रमजान फॅब्रिकेटर्सचे नांदणीचे श्री मेहबूब पठाण, इचलकरंजीच्या इमाम फॅब्रिकेटर्सचे श्री सोहेल पेंढारी, स्वाभिमानी संघटनेचे फिरोज मुरसल, मुस्तकीम सलीम पठाण, मुरसल ट्रेडर्सचे श्री इक्बाल मुरसल व असंख्य ग्रामस्थ, जमातीचे पदाधिकारी, बरकत मोहल्ला कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सर्व सदस्य यावेळी आवर्जून उपस्थित होते. शेवटी श्री शेरखान उर्फ पापालाल शेख, स्वाभिमानी संघटना नांदणी शहर अध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. चांगभलं न्यूजसाठी नांदणीहून अनिल कारंडे.
भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. हा साजरा करत असताना आमच्या भागातील जयसिंगपूर पंचक्रोशीतील दैनिक साप्ताहिक चांगभलचे आणि न्यूज चॅनेल चांगभलचे संपादक सतीश मोठे सर यांच्या हस्ते हा ध्वजवंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिष्ठित सांगली जिल्ह्यातील पश्चिम भागातील पेप्सी कोकाकोलाचे प्रमुख डीलर श्री प्रमोद पाटील हे लाभलेले आहेत. मंडळाचे सर्व पदाधिकारी, मुस्लिम समाजातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नांदणी हायस्कूलचे गरड सर, NCC.